चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, हे चिकन घेतले. हे चिकनचे पीस पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज काय बनवणार आहे. तर चला आपण चिकन लॉलीपॉप बनवूया आज. तर तुम्हाला साहित्य दाखवून घेते. हे बघा साहित्य. हे घेतलंय मी एक लिंबू अर्धा किलो चिकनसाठी, अद्रक लसूणची पेस्ट, काळी मिरी पावडर, लाल मिरची पावडर, हळद, थोडासा गरज वाटली तरच टाका आवडीनुसार, red chilli sauce, dark soya sauce, चवीनुसार मीठ, एक अंड, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा, आणि हे अर्धा किलो चिकन. हे चिकन मी लॉलीपॉपचं घेतानाच लॉलीपॉपचं चिकन घेतलं आहे अर्धा किलोमध्ये. तर आता चला रेसिपी सुरू. हे स्वच्छ चिकन मी धुवून घेतलं आणि पाणी याचं निथळून घेतलेलं आहे. तर आता एक लिंबाचा रस मी यात टाकून घेते. सगळ्यात आधी हे लिंबू पिळून घेतले. आता टाकते मी अद्रक लसूणची पेस्ट, 2 चमचे पूर्ण टाकलेत मोठे मी. ही काळी मिरी पावडर, ही मिरची पावडर, ही थोडीशी हळद, हा dark soya sauce, red chilli sauce, चवीनुसार मीठ, थोडासा कलर खाण्याचा रंग. हे पहा, हे एक अंड अर्धा किलो चिकनसाठी. आणि आता टाकूया हे कॉर्नफ्लॉवर अर्धी वाटी आणि त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पटीने मैदा. हे आता चांगल्या हाताने आपण एकत्र मिक्स करूया. एकदम हलक्या हाताने हे मिक्स करायचंय सगळं. हळूवारपणे हे हलवून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं चिकन लॉलीपॉप कसं वाटलंय हे सांगायला कमेंट करा आणि लाईक शेअर करा चॅनल. धन्यवाद. आता हे आपण चांगलं हलक्या हाताने हे मसाले चोळून घ्यायचे आणि अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे. तर आता हा मसाला सगळीकडे व्यवस्थित लावून झालेला आहे. मसाले लावून झालेत. आता आपण हे अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. तर अर्धा तास झालेला आहे. आपण चिकन मॅग्नेट करून ठेवलं होतं.
आता ते मी काढले बाहेर फ्रीजमधून आणि आता एकीकडे तेल गरम करायला ठेवलेले आहे. तर आता आपण लॉलीपॉप तळून घेऊया. चांगला आता मसाला मुरला यामध्ये, तर आता आपण लॉलीपॉप तळून घेऊया. तेल चांगलं कडक करायचं आहे एकदम. लॉलीपॉप कुरकुरीत आणि छान होतात. आणि हलक्या हाताने सोडून घेऊया आपण. हे पहा, गॅस मी फुल केलाय. तर थोडंसं मीडियम करते गॅस आणि 2-3 मिनिटांनी आपण आता लॉलीपॉप खालीवर करून घेऊया. हे असे अलगद हाताने असे खालीवर करून घ्यायचे. हे बघा, आपले लॉलीपॉप अजिबात खाली चिकटलेले नाही आहेत. किती छान असे निघालेले आहेत आणि मस्त दिसत आहेत. आणि बाहेर जर तुम्ही हॉटेलमध्ये लॉलीपॉप खायला गेला किंवा चायनीजच्या गाडीवर गेला तर खूप महाग आहेत. तुम्ही 100-200 रुपयात पण भरपूर लॉलीपॉप घरात सगळी फॅमिली खाऊ शकता. म्हणून तुम्ही घरातच बनवा, चांगलं तेल वापरू शकता घरात बनवल्यावर आणि भरपूर पोट भरून खाऊ शकता. एकदा नक्कीच ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, आपण लॉलीपॉप काढून घेऊया. तेल चांगलं निथळून द्यायचं आहे. लॉलीपॉप आपण काढून घेऊया. चांगलं तेल निथळून दिलेलं आहे. आणि हे पहा, मी काढून घेते लॉलीपॉप. किती छान आणि मोठे मोठे मस्त झालेत, कुरकुरीत एकदम. दुसरे टाकून घेऊया. हे पहा, साधारण अर्धा किलोमध्ये तुम्ही 12 ते 14 लॉलीपॉप बनवू शकता आणि त्यासाठी खर्च तुमचा फक्त 100 किंवा 150 रुपयेच जाणार आहे. तुम्ही जर बाहेर लॉलीपॉप खायला गेलात तर तुम्हाला 4 पीस मिळतात 100-150 रुपयाचे आणि मनही भरत नाही, त्यात तेलही खराब असतं. म्हणून घरीच नक्की ट्राय करा आणि बनवा. हे आपण दुसरे पण टाकून घेतले आहेत आपले, तर काढून घेऊया. चांगलं तेल निथळून द्यायचं असं.
जसं चायनीजच्या गाडीवर लॉलीपॉपचा वास येतो ना, तसं मस्त घमघमाट सुटला आहे. आता फक्त वाट बघतेच कधी सगळे तळून होतात ते, म्हणजे ताव मारायला. तुम्ही पण नक्की ट्राय करा. लॉलीपॉप कसे झाले सांगायला विसरू नका. हे पहा आपला लॉलीपॉप कसा झालेला आहे. बाजारातून आणतो किंवा मार्केटमधून आणतो त्याच्याही पेक्षा काही पटीनं खूप छान झालेला आहे आणि मस्त असं आतनं सॉफ्ट वरून कुरकुरीत झालेलं आहे. मंडळी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लॉलीपॉप कसे झालेत हे पण सांगा कमेंट करून. धन्यवाद.